वसईच्या नौपाडा परिसरात पाण्याच्या टाकीत काल रात्री जे मृतदेहाचे अवशेष सापडले होते, त्याच्यानंतर आज पोलिसांनी पुन्हा एकदा सर्च ऑपरेशन सुरू केलं आणि सर्च ऑपरेशनमध्ये आणखीन हाडं मिळालेली आहेत. ही जर फोटो तुम्ही पाहिले तर हे सर्च ऑपरेशनचे फोटो आहेत. संपूर्ण रात्री कवटी मिळाली होती आणि शरीराचे पूर्ण अवयव मिळालेले आहेत. वसईच्या माणिकपूर परिसरात जो नौपाडा भाग आहे त्या भागात हीच बारकुल्या चाळ आहे. G+2 पची ही चाळ असून इकडे पाण्याची टाकी आहे, परंतु जेव्हापासून ही बिल्डिंग किंवा चाळ बांधलेली आहे ही टाकी यूज नव्हती. बिल्डिंगमध्ये जेव्हा पत्रे टाकायचं काम सुरू होतं तेव्हा सोसायटीने विचार केला की ही आपण पाण्याची टाकी तोडून टाकूया आणि पाण्याची टाकी तोडत असताना रात्री सुरुवातीला त्यांना एक कवटी आणि शरीराचे काय हाडं दिसली. त्यामुळे इकडच्या कामगारांमध्ये घबराटीचं वातावरण पसरलं आणि तात्काळ माणिकपूर पोलिसांना बोलवण्यात आलं. पोलिसांनी रात्री काही हाडाचे अवशेष ताब्यात घेतले आणि आज सकाळी, रात्री अंधार होता म्हणून शोधकार्यात अडथळा आला. आज सकाळी सर्च ऑपरेशन पूर्ण केलं आणि सर्च ऑपरेशनमध्ये एवढी ही हाडं सापडलेली आहेत आणि याच्यासोबत एक पॅन्ट आणि शर्ट, त्याच्यावर दिनेश टेलरचा लोगो देखील आहे. त्यामुळे हा जो पोलिसांचा अंदाज आहे 40 ते 35च्या आसपासच्या वयोगटातला हा पुरुष असावा आणि याचं उंची ही 5 ते 5.5 फूट असावी असा प्राथमिक अंदाज आहे. आता ही सर्व हाडं ताब्यात घेतलेली आहेत. फॉरेन्सिक टीम देखील काल रात्री देखील आली होती, आज देखील आली आहे. ही संपूर्ण हाडं ताब्यात घेतलेली आहे. आता ही प्रयोगशाळेत पाठवली जातील, त्याच्यावर पूर्ण तपास केला जाईल नेमका याचं वय काय होतं किंवा याचा मृतदेह हा नेमका कधी झाला असावा, ही नेमकी हत्या आहे की अंधश्रद्धेच्या दृष्टिकोनातून ही ते हाडं टाकली. कारण जर ही हत्या असेल तर ज्यावेळी ही बॉडी कोणी तर टाकली असेल, जर अंदाज असेल तर यावेळी तिकडे दुर्गंधी का पसरली नाही, काय बाहेरून आणून कोणी याची हाडं इथे टाकलेली आहेत का, हा संपूर्णपणे तपासाचा भाग आहे. परंतु अशा प्रकारे हाडं मिळाल्यामुळे या बिल्डिंगमध्ये मोठ्या प्रमाणात घबराटीचं वातावरण पसरलेलं आहे. नेमकं ही हत्या आहे, अंधश्रद्धा आहे कळू शकलेलं नाही. रात्री वाटलं होतं की फक्त कवटी आणि काही त्याचे भाग आहेत, परंतु एवढे मोठी हाडं मोठ्या प्रमाणात सापडल्यामुळे आता पोलिसांचा संशय हा दाट बळावलेला आहे. या बिल्डिंगमधल्या लोकांना चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. कसून चौकशी करतात की या बिल्डिंगमध्ये कोण मिसिंग होतं का, आसपास कोण मिसिंग होतं का. 2 वर्षापूर्वी याच चाळीमध्ये पहिल्या माळ्यावर गॅस लीक होऊन 3 जणांचा मृत्यू झाला होता. त्याचा या घटनेशी काही संबंध आहे का ते देखील तपासाचं काम सुरू आहे. कारण पाण्याची टाकी जेव्हापासून बांधली तेव्हापासून जराही यूज नाही की कदाचित 30 वर्षापूर्वी जेव्हा ही बिल्डिंग बांधली त्यावेळी कोणी आतमध्ये पडलेला असावा का. आता सध्या ह्या सर्व शक्यता वर्तवल्या जातात, परंतु प्रयोगशाळेतून जोपर्यंत संपूर्ण अहवाल येत नाही तोपर्यंत या संपूर्ण गोष्टीवर भाष्य करणं चुकीचं ठरेल. आता पोलिसांची तपासाची दिशा कुठे जाते ते देखील पाहावं लागणार आहे. परंतु अशा प्रकारे पाण्याच्या टाकीत शरीराचा सांगाडा सापडल्यामुळे मोठ्या प्रमाणात खळबळ माजलेली आहे. HP लाईव्हसाठी हनीफ पटेलसोबत प्रवीण नलावडे, वसई.